नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघितलं होतं सेकंड मोड पास झालेला आहे. काल आम्ही शेतामध्ये अळ्या घेऊन आलो, पण काही नदीला पाणी असल्यामुळे मी काल व्हिडिओ काढू शकलो नाही, मोबाईल आणता आला नाही. तर आपण बघू शकता आज व्हिडिओ काढत आहे. हे माझं वीस बाय पन्नासचं दोनशे अंडीपुंज संगोपनाचे शेड आणि हे जे झाडं आहेत कट केलेले, हे तुतीचे झाडं आहेत. ते टिनावर पण उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस बॅच घ्यायची आहे त्यावेळेस हा पाला उन टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी टिनावर जातो. तर हाईट असल्यामुळं सध्या प- पक्ष्यांचा भरपूर त्रास असल्यामुळं मी हे झाडं कट केलेले आहेत. आपण आतमध्ये काय स्थिती असते हे तुम्हाला मी दाखवतो. हे रॅक पाहू शकता आपण. काल अळ्या आणलेल्या आहेत, यांना कालच्या दोन फिडिंग सकाळ आणि संध्याकाळ, आणि आजच्या सकाळी आणि आता हे संध्याकाळची, या स्थितीत अळ्या टाकलेल्या आहेत आपण. मी पेपर रोल यूज न करता या ठिकाणी साड्यांचा वापर केलेला आहे, जेणेकरून हा नंतर आपण साफ करून स्वच्छ धुवून परत यूज करू शकतो. यांना ही बॉर्डर आखलेली आहे चार इंच सहा इंचाची, जेणेकरून आपल्याला अळ्या खाली पडतील नाहीत, यासाठी या पद्धतीने तयार केलेली आहे. चार कप्पे आहेत माझ्या रॅकला. सकाळपासून एवढा पाला त्यांनी खाल्लेला आहे. ज्यावेळेस घरून अळ्या आणल्या स्ट्रेमध्ये, स्ट्रेच्या मापाचे कट करून पाला त्याच्या स्ट्रेमध्ये टाकला आणि ते फांदी पद्धत, ही फांदी पद्धत स्ट्रेमधली उचलायची आणि ही पूर्ण अळ्या या पाल्याला पूर्ण चिटकलेल्या सापडतील आपल्याला. म्हणजे खाली स्ट्रेमध्ये काही अळ्या रा-, क्वचितच राहतील, पण त्या आपण वेचून काढायच्या. या पद्धतीने मी कट करून ह्या डांगा ज्या आहेत पूर्ण स्ट्रेमधली अशी उचलून या रॅकवर अशा ठेवलेल्या आहेत. या पद्धतीने आपण ठेवायच्या आहेत. कोणी त्या चॉकीच्या अशा हाताने तोडून नाही टाकायच्या, कारण की त्यांना दुखापत होऊन अळ्या मरू शकतात. पहिल्या दि-, पहिल्या दिवशी पहिल्या दिवशी म्हणजेच आपण ज्यावेळेस शेडवर अळी आणतो त्या दिवशी त्यांना जागा किती द्यायची, सुटसुटीत जागा द्यायची आहे. आणि तिसरा मोड होईपर्यंत जवळजवळ एकशे नव्वद स्क्वेअर फूट जागा त्यांना दिल्या गेली पाहिजे.
शेडवर आणताना आणायच्या आधी स्वच्छ आपण शेड निर्जंतुकीकरण करणे आवश्यक आहे. निर्जंतुकीकरण करण्यासाठी शरीर स्वच्छ अस्त्र ब्लिचिंगचा आपण वापर केला जाऊ शकतो. जमिनीवर आपण अस्त्र शरीर स्वच्छ किंवा अस्त्र आणि नंतर जमिनीवर फ्लोअरवर मारताना आपण ब्लिचिंगचा वापर करायचा, जेणेकरून तीन फवारे काढल्यानंतर कुठलाही जंतू शेडमध्ये राहणार नाही याची खात्री करावी. अशा प्रकारचे आमचे शेड आहे. ही रॅक सध्या वर केलेली आहे मी, ही नंतर परत तयार करणार आहे हिला. हा सेटअप सध्या तिसऱ्या मोडपर्यंत ओके आहे. त्याच्यानंतर अजून खाली पण साड्या वगैरे बांधायच्या राहिलेल्या आहेत. वेळ कमी मिळतो त्यामुळे थोडंसं काम बाकी आहे. काही प्रश्न असल्यास आपण विचारू शकता. चॅनल आवडले असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. नवीन शेतकऱ्यांसाठी व्हिडिओ भरपूर काही तुम्हाला शिकवून देतील. हा पन्नीचा वापर. चला मित्रांनो, मला पाला टाकायचा आहे. आता मी पाला टाकून घेतो आणि व्हिडिओ संपवतो. धन्यवाद.